ओके.
जरांगे पाटील साहेब हे 20 तारखेला मुंबईला आरक्षण मिळवण्यासाठी रवाना होणार आहेत. त्यासाठी महाराष्ट्र राज्यातून विविध विभागातून जनता पण जाणार आहे. तर करमाळा तालुक्यातून जे लोक मुंबईसाठी रवाना होणार आहेत त्या सर्व करमाळा तालुक्यातील जनतेसाठी, मुलांसाठी मी माझ्या वतीनं 100 गाड्यांची व्यवस्था मी करमाळा तालुक्यातून करणार आहे. त्यामुळं त्यांची प्रॉपर सगळ्या जाणाऱ्या लोकांची नोंदणी केली जाईल आणि त्याप्रमाणे त्यांची सोय त्या त्या गावातून 100 किंवा 100पेक्षा बी काही गाड्या लागल्या तर त्याची सुद्धा सोय मी माझ्या वतीने करणार आहे.
सर, म्हणजे हे तुम्हाला सुविधा म्हणजे त्या ठिकाणी जाण्यासाठीच हे का म्हणजे का करू वाटले? कारण की ह्या ठिकाणी सुद्धा तुम्ही त्यांना सपोर्ट देण्यासाठी काही वेगळं काही करू शकत होता.
मी ऑलरेडी तुम्हाला सांगतो, आरक्षणाबरोबरच मी सुविधेच्या बाबतीत ऑलरेडी जरांगे पाटील साहेबांना भेटलेलो आहे. आरक्षण हा मुद्दा वेगळा आहे आणि आरक्षणाबरोबर सुविधा जर मराठा समाजाला किंवा खुल्या वर्गातल्या मुलांना किंवा ओबीसीच्या मुलांना दिल्या गेल्या तर निश्चितच त्या मुलाला आर्थिक सहाय्य होईल. आणि आज शिक्षणामध्ये आर्थिक सहाय्य मिळाल्यानंतर ओबीसी असतील, ओपन कॅटेगरीतली मुलं असतील, ही सुद्धा निश्चित इतर समाजातल्या मुलाप्रमाणे पुढे येतील. त्यामुळे ते सुद्धा समानतेचा विषय मी यापूर्वीच मांडलेला आहे. त्याच्या माध्यमातून सहकार्य होत आहे सगळ्यांना.
हा, नाही नाही, म्हणजे तुम्ही त्यांना म्हणजे इथून जी 100 गाड्या करताय त्या अनुषंगाने त्यांना सपोर्ट देण्यासाठी तिथवर जाण्याची आवश्यकता का पडते? कारण की ह्या ठिकाणी तुम्ही त्यांना सपोर्ट या म्हणजे वेगळ्या आंदोलनातून इथं सुद्धा तुम्ही देऊ शकता.
मी ऑलरेडी तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस सकल मराठा समाज करमाळा तालुक्यातून सगळे आंदोलनाला इथं एक ठिकाणी बसले होते, त्याच्या अगोदर करमाळा तालुक्यातून पहिला मी असा व्यक्ती आहे की मी स्वतः तिथं बसणार आहे धरणे आंदोलन देण्यासाठी, साखळी उपोषण ज्याला आपण म्हणतो, त्यावेळेस मी सगळ्याच्या अगोदर पत्र दिलं आणि त्याच्याबरोबर पुन्हा सकल मराठा समाज सुद्धा माझ्याबरोबर आला. त्यामुळे मी ऑलरेडी ती प्रक्रिया चालू केलेली, त्यामुळे माझं सहकार्य तर इथं करमाळा तालुक्यात आहे सगळ्या गोष्टीसाठी.
बरं.